मला आनंद आहे की मागच्या काळात आपण हिंगोलीमध्ये भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष बनवला, आपण आमच्या तानाजीराव सारखा एक चांगला आमदार दिला आणि मोठ्या प्रमाणात या हिंगोलीला त्या काळामध्ये मी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून निधी दिला. ड्रेनेजचं काम असेल त्याला 70 कोटी रुपये दिले, नवीन इमारतीला 11 कोटी, नगर परिषदेच्या पंचायत समितीच्या इमारतीला 12 कोटी रुपये दिले. शहराच्या रस्त्यांच्या 2 टप्प्यांमध्ये जे पैसे दिलेत आणि जे देऊ घेतलेले आहेत 215 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. आणि एवढंच नाही तर तानाजीरावांच्या माध्यमातून मग ते शिवाजीराव देशमुख आपलं सभागृह असेल, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे शेतकरी भवन असेल, भगवान बाबा उद्यान असेल, महेश उद्यान असेल, अग्रसेन उद्यान असेल, अशी अनेक कामं ही तानाजीरावांनी या ठिकाणी केली आणि मोठ्या प्रमाणात निधी आपण उपलब्ध करून दिला. जलेश्वर तलाव हा एक अत्यंत मोठा तलाव ज्याचा उल्लेख केला, हैदराबादच्या धर्तीवर त्या ठिकाणीचा टँक बंड आहे हैदराबादमध्ये, तसा तो तलाव करण्याची या ठिकाणी तानाजीरावची इच्छा होती, त्याकरताही 25 कोटी रुपये आपण पहिल्या टप्प्यामध्ये दिले आहेत, त्याचं काम देखील चालू आहे. आज या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची जी कामं झाली आहेत, मग छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते अकोला बायपास जो आहे त्याच्या सुधारणेसाठी 80 कोटी रुपये आपल्याकडे आले आहेत. या ठिकाणी रेल्वे उड्डाण पुलाकरता 44 कोटी रुपये, वाडी पाणी पुरवठा योजना 84 कोटी रुपये त्याचं भूमिपूजन आपण केलं आहे. Hingoli रेल्वे स्थानकाचा विकास आपण या ठिकाणी केलेला आहे. अनेक कामं मला या ठिकाणी सांगता येतील आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, 2 तारखेला कमळाचं बटन दाबा, 2 तारखेला कमळाची काळजी तुम्ही करा, त्यानंतर 5 वर्ष तुमची काळजी आम्ही करू, हे वचन तुम्हाला या ठिकाणी देतो.